नमस्कार प्रेक्षकांनो, भावनाला लग्नासाठी आलं स्थळ. भावना करणार का दुसरं लग्न? सिद्धूशी सिद्धूशी इच्छा होणार का पूर्ण? लक्ष्मी निवास मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्म्स बघायला मिळत आहे आणि अशातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. त्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. त्यामध्ये बघायला मिळतं की एकीकडे लक्ष्मी मंदिरात गेलेली असते तेव्हा गुरुजी तिला भेटतात आणि म्हणतात की भावनासाठी माझ्याकडे एक खूप चांगलं स्थळ आहे. म्हणून लक्ष्मी हे ऐकून खूप खुश होते. ती घरी पोहोचते आणि भावनाला म्हणते की माझ्याकडे तुझ्यासाठी खूप छान स्थळ आहे आणि मला असं वाटतंय की तू लग्न करावं. म्हणून हे ऐकल्यावर भावना थोडी नाराजच होते. त्यानंतर रात्री भावना आनंदीला झोपवत असते तेव्हा तिला बेचैनी होते आणि म्हणून ती सिद्धूला फोन करते, ज्याने आनंदाची बात ज्याने आनंदाची बात बातमी केली होती आणि त्यांना म्हणते की तुमच्यासारखीच अवस्था माझीसुद्धा आहे. माझ्या घरी माझ्या लग्नाची बोलणी सुरू आहे, पण मला आता लग्न करायचं नाही. माझ्या आयुष्यातून लग्न हा टॉपिकच संपलेला आहे. म्हणून मी आता मी माझी अजिबात इच्छा नाही की मी दुसरं लग्न करावं. हे ऐकून सिद्धू म्हणतो की तुम्ही काही चिंता करू नका. आणि त्यानंतर भावनाची हे सगळं बोलणं ऐकून झाल्यावर सिद्धू मात्र खूप खुश होतो आणि म्हणतो की तुम्ही तर दुसरं लग्न करालच आणि माझी इच्छा पूर्ण होईलच, कारण हा सिद्धू आता एवढं तुमच्यासमोर चांगलं वागेल की तुम्ही स्वतःहून त्याच्या प्रेमात पडाल. म्हणून तर सध्या सि तरी सिद्धूचे सिद्धूने जे आहे ते प्रण केला आहे की तो काही करून भावनाला स्वतःच्या प्रेमात पाडेल. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की भावना सिद्धूच्या प्रेमात पडणार आहे की नाही, की दुसऱ्या लग्नासाठी तयार होणार का, की सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.